ह्या निवडणुकीमधून राष्ट्रवादी पक्ष गायब करून टाका, असे आवाहन पंकजा मुंडे यांनी भाजप प्रचारार्थ सभेत जनतेस केले.
वर्ष आपल्या समोर कागद लिहून दिलेला वाचणारा पंतप्रधान, माऊलीसारखा काम करणारा पंतप्रधान आपल्याला सवय होती. पण नरेंद्र मोदींनी भाषण केलं, मेक इन इंडिया he concept आणली. आपण आपल्या तिथे तरुण मुलं आहेत, तुमच्या सगळ्यांच्या टी शर्टच्या मागचे टॅग बघा, त्या टॅगवर लिहिलं असेल made in China, made in Indonesia, made in Taiwan. Made in इंडियाचे प्रोडक्ट आपण वापरत नाही, कारण ते आपल्याला परवडत नाही. आपण महिलांनो घरी जा, घरातल्या कपबशा उलट्या करून बघा, त्याच्यावर लिहिलेलं असतं मेड इन चायना. कुठल्याही वस्तूवर मेड इन चायना लिहिलं असतं. मग आपल्या देशात जर सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे, सगळ्यात जास्त तरुण आहेत, तर या तरुणांच्या हाताला रोजगार देण्याची किमया कोणामध्ये आहे, तर ती पंतप्रधानांच्या दृष्टिकोनामध्ये आहे. त्यांनी ठरवलं की या जगातल्या पूर्ण व्यापाराला आपण एक नवीन चालना देऊ. या जगात कुठलीही वस्तू गेली तर ती मेड इन इंडिया म्हणून गेली पाहिजे. म्हणून त्यांनी जागतिक बाजारपेठेमध्ये सगळ्यांना आमंत्रण दिलं की come and make in India, तुम्ही या आणि आमच्या देशामध्ये आपल्या वस्तू बनवा, आमच्या देशामध्ये गुंतवणूक करा, आमच्या देशातल्या उद्योगधंद्याला चालना मिळेल, आमच्या देशातल्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल. या महाराष्ट्रात मी बघितली जाहिरात काल काँग्रेसची, काँग्रेसमुळे महाराष्ट्र पहिला, ही टीव्हीवर मी जाहिरात बघितली. म्हणजे त्या जाहिरातीचे क्वालिटी आणि त्याचे काही टेस्टच मला कळली नाही, पण मी बघितलं कशात महाराष्ट्र पहिला आहे. मग मी माझं आर्थिक पाहणीचं पुस्तक उघडलं जे महाराष्ट्र सरकारने छापलंय. महाराष्ट्र पहिला केलाय ना काँग्रेस आणि आघाडीने, तो भ्रष्टाचारामध्ये नंबर 1 ला महाराष्ट्र, गुन्हेगारीमध्ये नंबर 1 ला महाराष्ट्र आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये नंबर 1 ला महाराष्ट्र आहे, महिलांवरच्या बलात्कारांनी महिलांवरच्या अत्याचारामध्ये नंबर 1 ला महाराष्ट्र आहे, स्त्री भ्रूण हत्येमध्ये नंबर 1 ला महाराष्ट्र आहे, गुन्हेगारीमध्ये नंबर 1 ला महाराष्ट्र आहे, या तरुणांच्या बेरोजगारीमध्ये नंबर 1 ला महाराष्ट्र आहे. हा नंबर 1 ला अशा महाराष्ट्र नेऊन ठेवणाऱ्याला 4 नंबरच्या खाली ढकला. हे राष्ट्रवादी पार्टी तर गायबच करून टाका या निवडणुकीमध्ये. तुम्ही त्यांची सुपारी. यांना सत्तेची आणि पैशाची मस्ती चढलेली आहे. सत्तेच्या आणि पैशाच्या बळावर आम्ही निवडणुका जिंकू शकतो, हा यांच्यामध्ये एक माज आलाय आणि हा माज, सत्तेचा माज ही सामान्य जनताच उतरवून टाकू शकते.